कर्तृत्ववान प्राध्यापकास प्रभारी प्राचार्य पदाचा मुकुट. पी.व्ही.पी. कॉलेजच्या प्रगतीपथावर नवा अध्याय. रसायनशास्त्राच्या प्रयोगशाळेतून आता नेतृत्वाच्या सिंहासनावर. निष्ठा आणि कर्तव्यनिष्ठेच्या कसदार मातीतून उगवलेले, मनमिळावू स्वभावाचे अक्षय पात्र असलेले आणि शिक्षण क्षेत्रातील अनुभवाचे हिमालय गाठलेले व्यक्तिमत्व म्हणजे रसायनशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर जी. डी. कोरे सर. त्यांच्या खांद्यावर आता पी.व्ही.पी. कॉलेज कवठेमहांकाळच्या प्रभारी प्राचार्यपदाची राजमुद्रा झळकणार आहे. शिक्षण क्षेत्रातील त्यांची तत्परता एखाद्या तेजस्वी सूर्याप्रमाणे आहे. कामाप्रती असलेली निष्ठा एखाद्या अटल ध्रुव ताऱ्याप्रमाणे आहे आणि याच त्रिवेणी संगमामुळे संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर हा महत्त्वाचा विश्वास दाखवला आहे. नेतृत्वाच्या नवयुगाचा शंखनाद. प्रभारी प्राचार्यपदाचा गौरवशाली मुकुट स्वीकारल्यानंतर आपल्या भावना व्यक्त करताना कोरे सरांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचे विशेष आभार मानले. त्यांचे बोल एखाद्या तत्त्वज्ञानाच्या ओळीप्रमाणे होते. ते म्हणाले, प्रभारी प्राचार्यपदी नियुक्ती दिल्याबद्दल मी संस्था पदाधिकाऱ्यांचा मनपूर्वक आभारी आहे. संस्थेच्या ध्येय धोरणानुसार तसेच त्यांच्या मार्गदर्शनाखालील दीपस्तंभाच्या प्रकाशात सर्व सहकाऱ्यांच्या बलवान साथीने विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून कॉलेजला सर्व स्तरावर प्रगतीपथावर ठेवण्यासाठी मी सदैव एका समर्पित योद्ध्याप्रमाणे प्रयत्नशील राहीन. सन्मानाचा सोहळा, अभिनंदनाचा अमृत वर्षाव. प्राचार्यपदी झालेल्या या गौरवपूर्ण पदस्थापनेबद्दल शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब तात्या शिंदे, सचिव सुदर्शनदादा शिंदे, उपाध्यक्ष सुरेश पाटील, उपप्राचार्य धनपाल यादव सर तसेच सर्व विभागाचे विभाग प्रमुख आणि शिक्षकांनी कोरे सरांचा सत्कार करून त्यांचे मनपूर्वक अभिनंदन केलं. रसायनशास्त्र विभागाचे प्रमुख पद एका कुशल सारथ्याप्रमाणे भूषवलेल्या कोरे सरांच्या हाती आता पी.व्ही.पी. कॉलेजच्या प्रगतीची सूत्रे आली आहेत. त्यांच्या ओजस्वी नेतृत्वाखाली महाविद्यालय नक्कीच नवे यशोशिखर गाठेल याची निश्चिती सोन्यासारखी आहे, यात तिळमात्र शंका नाही. बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.